तर जय महाराष्ट्र भावांनो. तर स्वागत आहे आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपली आता नवीन एक जर्नी स्टार्ट होते, काम आहे. तर चला बघत राहा पुढे व्हिडिओ, लाईक शेअर सबस्क्राईब करा भावांनो. फायनली आपण कोचीनवरून बेंगलोरचा माल भरायला चाललोय. बघा आता निघालोय, आता गाडी काढतो इथून. हे पार्किंग आहे आपलं ग्राउंड वे फुटबॉलचं. आता इथून गाडी काढतोय आणि निघतोय. जस्ट जाऊन पटकन भरून घ्यायची गाडी. गाडी भरायची आहे बेंगलोरचा फर्निचर आयटम माल काहीतरी बारा हजार भाडं लावलंय त्यांनी आपल्याला. आणि सोबत माणूस एक येणार आहे. दोन डिलेवरी आहेत तिथं, दोन का तीन डिलेवरी आहेत बेंगलोरला, जवळजवळ आहेत दोन तीन किलोमीटरमध्ये. तर पटकन आता भरून निघायचं, सकाळी डिलेवरी द्यायची आणि उद्या बेंगलोरनं काही करून गाडी भरून काढायची, हा आपला प्लॅन आहे. तर बघत राहा. निघालोय आता आपण, प्रवास चालू झाला आपला बेंगलोरचा. चला जय महाराष्ट्र, जय श्री महाकाल. गाडी काढली आपण आता इथून, आता निघतोय. बघा तिथं आपला ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे, तिकडे कुणाला गाडी लावून देत नाही, मग आपली पर्सनल लावतो आपण. आता इथं ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे आपलं, हे हिंदुस्तान ट्रान्सपोर्ट. आता यांची ऑर्डर घेतली, आता निघतो इथून भरायला. हे चर्च वगैरे आहे, हायवेला आपल्याला युटर्न मारायचा. बघू शकता केरळाचे मेट्रो स्टेशन आहेत, असले कडक मेट्रो स्टेशन बनवलेत नाही यांनी, नादच करायचं नाही. आपल्या पुण्या मुंबईला बघायला पण नाही भेटणार असले. आणि रोड बघा एकदम क्लीन असे रोड आहेत. तर भावांना आपली सातशे मीटर कंपनी राहिली, आपल्याला चारशे मीटरवरून राईट घ्यायचा आहे समोर. पोचलो डेस्टिनेशनला, आता पटकन भरून घ्यायचं आणि निघायचं. तर मला एवढी आतुरता आहे ना पटकन भरून निघायची. मी वैतागलोय केरळाला आता. दोन दिवस गेले, आता अडीच दिवस झाले मला. एवढी गाडी कधी लटकत नाही, सेम डे आपली फिरते गाडी. चहा वगैरे तुटून पडलेत लोक. हीच कंपनी आहे आपली. तर इथं गाडी भरायची, यांचं पार्किंग वगैरे आहे का नाही काय मग. विठ्ठल कंपनी आहे, लोक सगळे चहा वगैरे पितायत. अण्णा फर्नीचर कंपनी यही है. पार्किंग किधर है? पार्किंग पार्किंग गाड़ी लगाने के लिए, वंडी लगाने के लिए पार्किंग लोड. कौन सा सिक्योरिटी है? सिक्योरिटी चाय पीने के टूट गया, चाय चाय पी रहे हैं इधर. चाय पीने का छुट्टी हुआ है क्या? हिंदी भाई, आप Malayalam? Okay okay sorry. Hindi Hindi कौन? हिंदी वाले हैं आप. गाड़ी पार्किंग लगाने के लिए जगह किधर है? अभी लोड करना है आप. नहीं, इधर गाड़ी लगाने के लिए जगह रहेगा ना इधर उधर. गार्ड किधर है? Bye sir.
उधर में लगाओ. ये देखो हिंदी वाले भाई, कहाँ से हो भाई आप?
बिहार.
बिहार से है, बिहार से कर केरला में आके काम कर रहे. चलो अच्छी बात है. चलो भाई पार्किंग फाइनली मिल गया अपने को, लगा देंगे गाड़ी. छोटीशी जागा आहे एकदम, लावली गाडी. आता बघू भरायची. ही कंपनी बघू शकता, ही कंपनी आपली. तिकडे दुसरी गाडी लागली लोडिंगला. आतमध्ये फर्निचर आयटम आहे. बोलून घेतो यांच्याशी कुठला माल आहे काय, कोण येणार सोबत. चहा घेतला बघा असा बाईक वरून ते चहा विकतात ब्रँडेड असा चहा घेतला. आता चहा मारतोय टायमिंगला कंपनी. मस्त असा चहा दिलाय. कॉफी घेतली, सॉरी चहा नाही आपण कॉफी घेतली. बेस्ट. बघू आता फायनली आपल्या गाडीचं लोडिंग चालू झालंय. बघू शकता कंपनी आहे. इथून बेंगलोरला निघायचंय. लोडिंग चालू आहे बघा गाडीचं. फर्निचर आयटम आहे सगळे, खुर्च्या वगैरे लोडिंग होतंय. हे सगळी बिहारी, बंगाली, उडीसावाले लोक आहेत. पटापट लोड करतात. हिंदी तर येते यांना, टेन्शन नाही. चला होईल दहा मिनिटात लोड झालं की निघायचं इथून. हे असे खांद्यावरून घेऊन यायचा हलका माल आहे, चार पाचशे किलो आहे. बघा आता कशी करतात लोडिंग, पूर्ण पॅकिंग विकिंग करून चालू आहे. ओके
ബാക്കിയെല്ലാം ഇംഗ്ലീഷ് മേടിച്ചിട്ട് പട്ടി ലിറ്റർ കൊണ്ടുപോയാൽ മതി. നല്ല പരിപാടിയാണ്.
पेपर वगैरे घेतला, आता निघतो इथून.
ഹലോ.
चला फायनली कंपनीतून भरून निघलोय.
ആ.
हे दादा आहेत आपल्या सोबत, केरलावाले कंपनीचे मॅनेजर आहेत ते. ते आपल्या गाडीमधून आलेत, ते त्यांना पुढं ड्रॉप करायचं थोडंसं पुढं जाऊन. मग निघलोय आता. आता निघतोय भावांनो, बघत राहा पुढं नेक्स्ट प्रवास कसा होतोय काय होतोय. बेंगलोरला आपल्याला सकाळी पोचायचं, अनलोडिंग करायची गाडी. कंपनीमधून निघालोय आता. आता पोचेन पूर्ण केरला आउट होईपर्यंत दाखवेन तुम्हाला, दिवसाच असेल. बाकी संध्याकाळी नाईटचा प्रॉब्लेम. क्या काम कर रहे थे क्या उधर साकीनाका मरोल अंधेरी?
और उधर, हाँ, उधर काम भी किया.
हाँ
हाँ, थोड़ा देर.
अच्छा अच्छा, चलो अच्छी बात है.
मरोल हाँ, मरोल का है ना.
महाराष्ट्र में भी रह गए आप. मरोल नाका, हाँ अच्छा, अंधेरी, अच्छा अच्छा.
हाँ.
उधर भी वही इंपेरियल का ही काम करते थे क्या?
हाँ हाँ.
चलो अच्छी बात है,
अभी साल बहुत हो गया.
है ना.
हाँ.
<laughs> उसके लिए तो आपको हिंदी अच्छा आ रहा है, नहीं तो यहाँ पे ज्यादा कम आता है, हिंदी कम बोलते हैं यहाँ के.
हाँ, है. गल्फ में ना.
कहाँ पे लेफ्ट में जाना, राइट में?
हाँ, लेफ्ट लेफ्ट.
लेफ्ट में जाना, ओके ओके. गल्फ में भी हिंदी चलता है ना?
हाँ, उधर पूरा हिंदी है.
कतार में पूरा हिंदी है ना, मोहम्मडन लोग सब है ना.
पूरा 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 हिंदी है. हाँ,
बराबर बराबर.
अरबी लोग बोलेगा हिंदी वाला हिंदी वाला ऐसा बोले.
आपको अरेबियन आता है बोलने?
हाँ, थोड़ा थोड़ा हाँ.
अभी इतना साल सोलह सत्रह साल है तो आना थोड़ा थोड़ा तो जमता रहेगा, है ना.
हाँ हाँ, थोड़ा थोड़ा मिलेगा था, अभी बात नहीं है ना.
अरेबियन आधा हिंदी मिक्स रहता है ना थोड़ा, वो उर्दू के जैसा रहता है.
हाँ, थोड़ा थोड़ा. हाँ, थोड़ा.
अच्छा लगता है सुनने में. गाड़ी में बैठ के अच्छा लग रहा है मेरे.
हाँ, अच्छा है.
कैसे भी एक आदमी बैठा कर सकते हैं, इधर हाँ, इधर है ना, इधर पानी का डब्बा है पूरा।
नहीं, दो आदमी बैठ सकता है, अलाउड है, आर टी ओ अलाउड. हम्म हम्म हाँ, पैर रखने को पानी का टंकी वंकी रखा है ना, तो काम में आता है ना, लंबा लंबा चलते तो पानी बिस्लरी का पीते,
हाँ, पानी का डब्बा पीछे रख के सकते हैं ना.
लोकल का पानी अच्छा नहीं. हाँ, रख सकता है पीछे, नो प्रॉब्लम, लेकिन हम लोग को पीने को लगता है ना, वो सील मारेगा तो निकाल नहीं सकते, ये लफड़ा है.
हाँ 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 हाँ, सही है.
इसके लिए वो सामने रखता है, फटक से ले सकता है वहां से.
हाँ
बम्बे ट्राई नहीं किए आने का, अभी इधर ही सेटल हो गया.
हाँ, तो सब हो गया, समय क्या नहीं.
<laughs> अभी आपका कितना एज है?
अभी सिक्सटी सेवन.
सिक्सटी सेवन, बाप रे. चलो, ये सिक्सटी सेवन में भी आप काम कर रहे हैं, अच्छी बात है.
हाँ, क्या है.
हमारे इधर सिक्सटी एट में कुछ फिफ्टी फाइव या सिक्सटी एट में उधर रिटायर कर देते हैं, कंपनी में लेते नहीं हमारे यहाँ पे.
हाँ
ऐसे तो ले सकते हैं प्राइवेट कंपनी में, लेकिन रिटायर कर देते हैं. इधर केरला में चलता है ना.
हाँ हाँ हाँ
निघलोय, बघू शकता रोड कसा आहे, छोटासा रोड आहे आणि असं मस्त रोड आहे तिकडं.
हाँ
केरलामध्ये छोटे छोटे रोड असतात पण रूल्स पाळतात लोक, एकदम बेस्ट लोक आहेत इकडली. लागले ट्रॉफिक आता रोडला. मस्त असा रोड आहे, मस्त असा मोसम चालू आहे. नदीवरती हा ब्रिज होता.
हाँ, इधर ही है.
हम्म ट्रॉफिक लागलंय, आता चाललोय आता इथून फटाफट. आता त्रिशूर वगैरे पास करायचंय आणि पालकडला एंट्री करून पालकडला थोडंसं आपल्याला शॉपिंग करायची आहे. तिथून लगेच निघून जाईन आपण. थोडंसं तेल वगैरे घ्यायचंय आणि निघायचंय. हायवेचा एक लफडा आहे, राईटच्या लेन मधून चाललं तर हजार रुपये फाईन आहे या रोडला. त्यामुळे आपण आपला लेफ्ट पकडून चाललोय. चाळीस साठ प्लस जर असेल तरीही फाईन आहे. ऑनलाईन फाईन परत केरळाला येऊन भरायला लागेल आपल्याला. त्यामुळे आपलं लेफ्ट साईड पकडून चाललोय शांततेत. तर डिझेल टाकायचे कांडी ब्लिंक व्हायला लागले. मस्त डिझेल टाकी फुल करून घेतो. केरळामध्ये पण डिझेल महाग आहे आणि तामिळनाडूमध्ये पण महाग आहे. फक्त कर्नाटक महाराष्ट्रामध्ये स्वस्त आहे. चला आता पुढे जाऊन डिझेल टाकायचं आहे. तर आलो आता पंपावरती डिझेल टाकायचंय. मस्त असा स्वागतचा पंप भेटला इथं. तर डिझेल टाकी फुल करून घेतो, म्हणजे डायरेक्ट बेंगलोरलाच, मग परत गरजच नाही डिझेल टाकायची आपल्याला. डिझेल थोडं महाग असणार आहे इथं. स्वागतचा पंप म्हणलं बेस्ट क्वालिटी असेल, बघूया आता. शकता डिझेल रेट काय आहे इथं, ninety four five seventy five पैसे आहेत. तर टंकी फुल करून घेतो इथं. एका दादा टंकी फुल करतात आता. मस्त असा मोठा पंप आहे स्वागतचा, इंडियन ऑइल, बेस्ट क्वालिटी असते याची. मस्त फुल करून घेतो आणि निघायचं इथून.
थोडंसं फ्रेश व्हायचं होतं कुठंतरी जाऊन, पण आता ते काका आहेत त्यांना सोडायचं आहे पहिलं, त्यांना सोडून मग बघू आता कुठं थांबायचं आपण. पुढं मला जरा अशी तेल वगैरे घ्यायचं आहे, एका मित्राला तेल न्यायचं आहे गावाला, तर तेल वगैरे घेऊन निघून जाईल. तर आपल्या गाडीत छत्तीस लिटर डिझेल बसलंय, चौतीसशे छत्तीस रुपयाचं पेमेंट त्यांना मारलं आपण. झालं आता बिल घ्यायचं निघून जायचं. भरपूर डिझेल बसलं गाडीनं, डिझेल खाल्लं सिंगल रोडला. चला निघू आता, बघू कुठं देईल आवरेज. काका बावरलेत, निघून जाऊ. चला झाला एक शॉट घेतला सिनेमॅटिक, आता निघतो. तर भावांना आपण पोहोचलोय सध्या त्रिशूरला. त्रिशूर पास करून आपण आता पलक्कडकडे टर्न मारलाय. आता पटकन जायचं आपल्याला, टाइमपास करायचं आहे नाही, फक्त पुढं तेल घ्यायचं आहे. ते आदिवासी तेल मित्राला न्यायचं आहे का तेवढं घ्यायचं आहे आणि ते घेऊन निघून जायचं पटकन. बेंगलोरला आपल्याला सकाळी लवकर खाली करायचे, तीन डिलिव्हरी आहेत टोटल. पटपट खाली करून उद्या भरायचंय बेंगलोरवरनं गाडी, कारण मार्च एंडिंगला परत दोन ट्रिप झाल्या पाहिजे आपल्या, यासाठी चालू आहे प्रयत्न. तर चला बघू भावांना आता पुढचा प्रवास. आता रोड इथून तर टापोटाप आहे, फोर लाईन आहे आपल्याला पूर्ण बेंगलोर पर्यंत, बघायचंच नाही मागं पुढं. सिंगल रोडचा आपला प्रवास संपलाय आता, पूर्ण फोर लाईन आहे, जिकडं जाईल तिकडं. सन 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 आता रनिंग कटिंग करून घ्यायचं. गाडी चालू आहे बघा सत्तर पंच्याहत्तर रिबेट लावले. तर बघा हा बोगदा बांधलाय, पहिला हा घाट होता, घाटामुळे लय ट्रॅफिक लागायचं. आता ह्या बोगदा बांधल्यापासून अजिबात ट्रॅफिक लागत नाही बघा. लय टॉपचा पलकडला जायला केरळातून बोगदा बांधलाय त्रिशूर मधनं. पहिले एवढं दुनियाचं ट्रॅफिक असायचं, इथनं गाड्या चढता चढायच्या नाहीत, मोठ्या मोठ्या गाड्या ट्रकवालीनं दगड घेऊन बसायची ती, जाग्यावर घाट होता आणि पोलीसवाली कायम असायची. आता बोगदा झाला एक नंबर आपला मुंबई सारखा, एक नंबर बोगदा झालाय, पण हा कडक आहे, एकदम हायटेड आहे, खट्टा बिटायची काही भानगड नाही, मोठा माल बिल जाऊ शकतो आरामात. लय कडक बोगदा केलाय बघा, बघू शकता कसा बोगदा आहे. मला वाटतं साऊथला इकडे जास्त बोगदे नाहीत, कुठं कुठं आहेत, पण आपल्या इकडे बोगदे दुनियाचे आहेत, इकडे नाहीत बोगदे. आता मला पाय केरळात मला वाटतं पहिलाच बोगदा असेल इकडे, बाकी कुठं नाहीत बोगदे एवढे, ट्रेनचे वगैरे आहेत. चला आपल्याला पुढं थांबायचं, तेल वगैरे घ्यायचं, बघूया.
इथं बघा असं टॉपचं चिप्स वगैरे भेटतंय आणि तेलाची बॉटल भरपूर आहे आणि चिप्सची क्वालिटी पण असते. केरळाचे ओरिजिनल चिप्स केरळाचे भेटतात, ब्रँडेड असतंय माल. आणि असं मिठाई वगैरे हलवा बिलवा भेटतो. थांबलोय आपण घ्यायला, चिप्स घेतले आपण. आणि तेलाची बॉटल आपल्याला जी घ्यायची होती आदिवासी, ती काही इथं नाही आहे. असं एकदम ब्रँडेड असं काम असतं केरळाचं, क्वालिटीचं मटेरियल असतं सगळं, हे बघू शकता तुम्ही.
हे बघा साबणं वगैरे भेटतात टॉपची. हे के पी एल तेल आपण घरी वापरतो रेग्युलर, पण टॉपचं आत्ता हाय ऑलरेडी घरी आपल्याकडे मोठी बॉटल असतात, त्यामुळे काय विषय नाही घ्यायचा. मोठ्या मोठ्या बॉटल असतात बघा या अशा. हे के पी एलचं मोठं तेल असं सगळं भेटतं इथं टॉपचं, ब्रँडेड असं सगळं आहे. बदाम बिदाम काजू बिजू, हे वाईन आहे का काय आहे कुठली. तर आपण घेतले चिप्स. चला भेटू. हलवा भेटतो इथं, वेगळ्या वेगळ्या प्रकारचं असतं इकडं, टॉपचं काम असते. तसंच लगेच चिप्स हे घेतले आपण बघा, हे वाला शंभर रुपये नाही काय, शंभर रुपयाचं पावशेर घेतलं. मस्त असं खोबऱ्याच्या तेलातच तळलेलं असतं, आपल्याला सोयाबीनचं तेल नाही. टॉपचं काम आहे. चला तर भावांनो, आपण फायनली तामिळनाडूमध्ये पोहोचलेलो आहे. तामिळनाडू कोइंबतूरला आलोय आपण. आता इथून आपलं थोडंसं रनिंग राहिलंय बँगलोरचं. गरमी जरा कमी झाले, बरं वाटायला लागलं. एसी बंद केले बघा आता, काच उघडले थोडं जरा, बोललं बाहेरचं घेऊया. आलोय आता इकडून नॉनस्टॉप आता जाणार आहे आपण बँगलोरला. तर बघत राहा भाई कसं कसं काय नियोजन लागतंय. उद्या मालाचं बघायचं खाली करून पटकन. उद्या आठ वाजता पहिली डिलिव्हरी द्यायची आहे, परत नऊ वाजता एक, साडेनऊला एक, असं तीन डिलिव्हरी आहेत. असं काय आठला का दहाला पोचलो तर काय फरक पडत नाही आपल्याला, पण आपल्याला पण लवकर खाली करून भरायची तयारी करायची आहे बेंगलोरवरून. बेंगलोरवरून शक्यतो मुंबईच भरणार, आडवं तिडवं भरणार नाही आता, कारण माझं आडवं जामनगरला गेल्यामुळं जाम लफडा झाला. आता बेंगलोरच्या दोन ट्रिप बसल्या असत्या. एवढाच महिना आहे, परत नंतर आडवं तिडवं चालायचंच आहे. परत काय आपण बेंगलोर लाईन लवकर चालू करणार नाही, परत आपण आसाम लाईन परत चालू करणार आहे. बाद झाला आता बेंगलोर चेन्नई, पैसे काय उरणा झालेत आपले. आसाम गुवाहाटी लाईन एक नंबर होती. रेट कमी केलाय म्हणून आपण जात नाही, लोक कमी रेटमध्ये जात आहेत. पण आता आपण करू नेक्स्ट टाइम. मला सगळी बोलतात कर चालू, कशाला इकडं चाललाय तू, तुझी लाईन कुठली, तू पळतोय कुठं. चला झालेत आपली कामं पण आता सगळी, गाडी पण टकाटक झाल्या. उद्या गेलो की थोडं गाडीचं किरकोळ काम केलं, तेवढं मार्च महिन्याच्या दोन ट्रिप मारतो इकडच्या, नंतर आसाम गुवाहाटी कलकत्ता नागालँड चालू होईल आपलं परत. वर्ष झालं आपण कल्टी गेलेलो नाही तिकडं, तर आता चालू होईल. तर भावांनो बघत राहा, असंच नवीन नवीन तुम्हाला आता दाखवत राहीन. कारण
तर भावांनो व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भावांनो तुमचा सपोर्टच मला मोटिवेशन देतो. चला जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्रीराम.